हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन म्हणजेच HSRA या क्रांतिकारी संघटनेचा आग्राला एक सिक्रेट अड्डा होता. Bhagat Singh, Sukhdev, राजगुरू, Chandra Shekhar Azad आणि यांच्यासारखे बरेच क्रांतिकारी पोलिसांची नजर चुकवून इथे आग्राला लपून राहायचे. पुढची प्लॅनिंग करायचे, बॉम्ब बनवायचे. पण फक्त एवढंच नाही तर सगळे वेळ घालवायला ताजमहाल समोर बसायचे, गप्पा मारायचे, मज्जा मस्ती करायचे. यातले काही इतके अतरंगी होते ते आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. याआधी आम्ही एक असाच व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आपण Sukhdev यांचे दोन खास किस्से ऐकले. त्याची लिंक वरती आय बटनवर क्लिक करून तुम्हाला मिळेल. तर या क्रांतिकारकांच्या टोळीमधल्या राजगुरूंचा स्वभाव म्हणजे एकदम बोलका. त्यांचे मित्र सांगायचे ना, राजगुरूंचं तोंड एकदा सुरू झालं तर मग त्याच्या तावडीतून सुटायचं म्हणजे विचार पण नको. तो कधी काय बोलेल याचा नेमच नाही. तो स्वभाव असतो ना, जो दिल में है वही जुबां पे, असा स्वभाव राजगुरू यांचा होता. पण बऱ्याचदा प्रॉब्लेम काय व्हायचा की ते बोलता बोलता असं पटकन बोलून जायचे ज्यामुळे काही वेळा समोरचा हर्ट व्हायचा. आता काय, राजगुरूंचं मन साफ होतं, पण समोरचा कधी कधी ते मनात धरून बसायचा. असंच एका दिवशी सगळे एकत्र बसले होते आणि अचानक राजगुरूंनी एक शेर मारला आणि पुढे हा किस्सा घडला. तो जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकदा काय झालं, HSRA सगळे क्रांतिकारक आपले सहजच ताजमहाल समोर बसले होते. ती सगळ्यांची अखेरचीच भेट. सर्व क्रांतिकारकांचा एक खास गुण होता, तो म्हणजे सगळेच कवी मनाचे. सगळ्यांना शेरो शायरी आणि कवितांचा भयंकर शौक. आता या सगळ्यांमध्ये राजगुरू इतरांपेक्षा वेगळे होते. वेगळं म्हणजे त्यांच्या कविता इतरांसारख्या नसायच्या, त्या जगा वेगळ्याच असायच्या. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी कधी शायरी किंवा कविता म्हटली की मुश्किलीने एखादा वाहवा मिळाला तीच मोठी गोष्ट. त्यामुळे राजगुरूंना भावनाच कळत नाही, मुळात त्यांचं कवी मनच नाही, अशीच त्यांची इमेज त्यांच्या ग्रुपमध्ये तयार झाली. ताजमहल समोर त्या दिवशी सगळे शांत बसून चांदण्यांकडे एकटक बघत होते. सगळे आपापले रमले होते, माहोल एन्जॉय करत होते. राजगुरू त्यांच्या सोबत तिथेच बाजूला बसून पुस्तक वाचत होते. जरा वेळ झाला नाही की त्यांना शांतता खायला लागली. आता या सिच्युएशनला शांत बसतील ते राजगुरू कसले, त्यांना खूप अस्वस्थ व्हायला लागलं आणि इतर सगळे इतके मग्न होते की शांतता भंग केलेली त्यातल्या कोणालाच आवडली नसती. सगळ्यांना शांत बघून राजगुरू यांना एक साथीदार म्हणाले की रघुनाथ भाऊ यांना इथेच थांबू दे, तू घरी जाऊन दंड बैठका मार, इथे कशाला आलायस? यावर कोणीच काही रिॲक्ट झालं नाही. तसं रघुनाथ हे पार्टीमधलं राजगुरू यांचं नाव. मग राजगुरूंना नाईलाज म्हणून कोपऱ्यात जावं लागलं. त्यांनी मुद्दाम मौन पाळायचं नाटक सुरू केलं आणि ते बराच वेळ गप्प राहिले. पण त्यांचं मन कुठे शांत बसतंय. त्यांनी बराच वेळ घेतला आणि मनात एक शेर तयार केला, पण तेव्हा ते काहीच बोलले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे चहा पित होते. कालच्या ताजमहालच्या सुंदरतेवर आणि माहोलवर छान गप्पा मारत होते. वातावरण एकदम हलकं फुलकं होतं, पण राजगुरूंना राहवत नव्हतं. आत्ता बोलू आत्ता बोलू अशी त्यांची अवस्था सुरू होती. त्यांना राहवलं नाही आणि त्यांनी मोठ्या आवाजात सगळ्यांसमोर शेर सोडला. अब तक नहीं मालूम था इश्क क्या चीज है, रोजे को देखकर मेरे इश्क ने भी बलवा किया.
हे ऐकून ऑकवर्ड सायलन्स क्रिएट झाला. बटुकेश्वर दत्त राजगुरूंच्या तोंडाकडे बघतच राहिले. विजय बाबू तर जोरजोरात ओरडले, "इश्क ने बलवा किया, इश्क ने बलवा किया" आणि छोटी शांतता पसरली. या शेरवर रिप्लाय म्हणून Bhagat Singh यांनी काय करावं, तर त्यांनी बंदूक बाहेर काढली. बंदुकीची नळी स्वतःकडे ठेवत राजगुरूंना ती बंदूक दिली आणि म्हणाले, "तुला मला जिवंत ठेवायचं नसेल तर हे घे आणि गोळी घाल, नाहीतर शपथ घे की आजपासून कधी हे शेर, चित्ता, बकरी, कुत्रा, गाय सर्व बनवणार नाहीस." हे ऐकून राजगुरू एकदम निराश झाले आणि यानंतर कधीच त्यांनी उर्दूमध्ये काय मराठीत काय लिहिलं नाही. तर असे होते राजगुरू. पण जेव्हा जेव्हा देशासाठी बलिदान देणाऱ्या क्रांतिकारकांची नावं घेतली जातात, तेव्हा राजगुरू नाव आजही कोणताही भारतीय विसरू शकत नाही. स्वातंत्र्य लढ्यातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.